नमस्कार, आज आपण नागराळे या गावात आलोय.
हा.
तर अं, नागराळे, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी आपण आलोय. आज अं, आपण या अं, तीनशे पक्षी आज यांनी आपल्याकडनं खरेदी केलता, तर त्यांना आपण अं, त्यांचं नाव वगैरे, बाकीचा फीडबॅक वगैरे विचारूया. तुमचं नाव सांगा.
हा. महादेव शामराव जाधव, गाव नागराळे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
अं,
आम्ही शिरगाव रस्त्याला आहे. आमचे सगळे पोल्ट्री बी तिथे जाईन, राहायला बी इथेच आहे.
तुम्ही आता पक्षी किती घेतला, खाद्य वगैरे आपलं वापरताय, तर कसं क्वालिटी वगैरे काय?
हा. हा, मग आ- आम्ही पक्षी तीनशे आणला होता. खाद्य त्यांचंच आहे सगळं, तीन त्यांच्याकडं सगळंच. आम्हाला यातली काही माहिती नव्हती, इथंवर जाऊ तिथं आणि आता काय नाही.
बरोबर.
का तर ते
तर तुमचं नियोजन तर चांगलं आहे. बाकी खाद्याची वगैरे भांडी वगैरे प्रॉपर त्यांनी लावलेत. पन्नास पक्ष्यांना एक खाद्याचा आणि एक पाण्याचा असते. आपल्या खाद्याची क्वालिटी वगैरे तुम्हाला कशी वाटली?
खाद्य चांगलंच आहे. काय खाद्य तो मग मग काय आता.
बरोबर. आता हे पन्नास दिवस झालेत पक्ष्याला, वाढ वगैरे कशी?
हा. हाय हाही व्यवस्थित आमच्या मते अ, बरी वाढली ती पण.
बरोबर. जरासं गॅस तयार झालाय आणि बाकीचं म्हणजे व्हेरिएशन एक दोन तीन आहे, ती सेपरेट काढा, लहान आहेत ती पिल्ली.
काढे त्याला काय.
आणि औषध तुम्हाला सांगतो ती चालू करा. आणि बाकी मर वगैरे किती झाले आता साधारण?
ती दहा अकरा झाली ती फक्त.
बरं, ठीक आहे, चालतंय. ही आता ही बारकी आहे ती साईडला काढा आणि ही आजारी आहेत बघा ही.